विठू माऊली म्हणजे अखंड महाराष्ट्राचे दैवत. विठ्ठलाचे हात कटीवर म्हणजे कमरेवर आहेत. पंढरपूरची विठ्ठलाची मूर्ती नीट बघितली तर हाताचे पंजे वरील बाजूस आहेत. नीट वैद्यकीय दृष्ट्या निरीक्षण केले तर उजवा हात तळहात लिव्हरवर आणि डावा हात स्प्लीनवर आहे. शरीराच्या चुंबकीय शास्त्राचा विचार करता उजवा तळहात म्हणजे दक्षिण ध्रुव आणि डावा तळहात म्हणजे उत्तर ध्रुव. पोटात गॅसेस होऊन ते छातीत जाऊ लागले की छातीत दुखायला लागते आणि त्यातूनच हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते. अशा वेळी विठ्ठलासारखे दोन्ही बरगड्यांखाली हात ठेवल्यास गॅसेस लिव्हरकडे येतात आणि बाहेर पडतात, छातीत शिरत नाहीत. तसेच वर्ल्ड व्हायब्रेशन थेरपीचा विचार करता ट आणि ठ ही अक्षरे अनुस्वार देऊन म्हटली की हार्टचे संरक्षण होते आणि विठ्ठल म्हणताना ठ डबल आहे, म्हणून छातीत दुखू लागले किंवा प्रेशर आले की विठ्ठल विठ्ठल म्हणावे, म्हणजे पाच दहा मिनिटात रिलीफ मिळतो. हे सर्व श्री वैद्य यांच्याकडे चर्चा करताना समजले. श्री वैद्य यांचा प्रेस आहे. आमच्या षटचक्रे आणि आरोग्य हे पुस्तक छापून शेवटची डिलिव्हरी देताना त्यांनी हा अनुभव सांगितला. ते म्हणाले, जोशी साहेब, मागचाच अनुभव सांगतो. परवा रात्री अकरा वाजता छातीत जबरदस्त दुखायला लागले. वैद्य यांचे पाच सात वर्षापूर्वी ओपन हार्ट सर्जरी केली होती. बायको व आईला सांगितले असते तर त्यांनी मला हॉस्पिटलमध्येच नेले असते. काही नाही, उठलो, बाल्कनीत गेलो आणि तुम्ही सांगता तसा विठ्ठलासारखे दोन्ही बरगड्यांखाली हात ठेवून उभा राहिलो आणि जय हरी विठ्ठल म्हणायला लागलो. पाच मिनिटात दोन जोरदार गॅसेस सुटले आणि छातीत दुखणे थांबले. नंतर पुन्हा छातीत दुखले नाही. तुम्हाला धन्यवाद. मी सातारच्या एका बाईंना छातीत दुखले तर ट आणि ठ ही अक्षरे अनुस्वार देऊन म्हणा असे सांगितले. त्या म्हणाल्या, ही अक्षरे लक्षात कशी राहणार? मी म्हणालो, विठ्ठल म्हणा. ही चर्चा तिथेच संपली. दोनच दिवसांनी त्या बाईंच्या छातीत दुखले. त्यावेळी त्यांना आठवला तो त्या चर्चेतला विठ्ठल. नंतर नुसते विठ्ठल विठ्ठल म्हणू लागल्या आणि छातीत दुखणे थांबले. त्यांनी माझ्या मुलीला, ती सातारला असते, हा अनुभव फोन करून सांगितला. सासूबाईंचा हार्ट अटॅक त्या एका रात्री दीड वाजता सासूबाईंनी छातीत खूप दुखत आहे म्हणून आम्हाला उठवले. त्यांना सर्वांगाला घाम आला होता म्हणून पंखा जोरात लावला होता.
त्या पंख्याचा आम्हाला त्रास वाटत होता. त्यांचा डावा हात पण दुखत होता. ही हार्ट अटॅकची लक्षणे आहेत. मी त्यांच्या लिव्हरला चुंबकाचे दक्षिण ध्रुव आणि स्प्लीनला उत्तर ध्रुव लावले. त्यांना अपान वायू मुद्रा करायला सांगितली व तोंडाने जय हरी विठ्ठल असे जोरजोरात म्हणायला सांगितले. पंधरा वीस मिनिटात घाम निघाला आणि त्यांनी पंखा बंद करण्यास सांगितले. डावा हात आणि छातीत दुखणे थांबले. रात्री दोन वाजता त्या व आम्ही सर्वजण झोपलो. त्या घाबरू नये म्हणून हा हार्ट अटॅक असल्याचे त्यांना चार दिवसांनी सांगितले. महाराष्ट्रात आषाढ महिना हा भरपूर पावसाचा व पाण्याचा असतो. त्यामुळे पचनशक्ती मंदावते, गॅसेस होतात. म्हणून पंढरीची वारी म्हणजे विठ्ठल नामाचा गजर. आपले पूर्वज किती बुद्धिमान होते ते पहा. राम, कृष्ण, विठ्ठल, व्यंकटेश ही सर्व विष्णूचीच रूपे. पण महाराष्ट्रातील हवामानानुसार आपले दैवत विठ्ठल. सामान्याचे सहज आरोग्य. फक्त ह्या माहितीपासून त्यांनी समाजाचे हित बघितले, स्वतः पैसा केला नाही. म्हणून ते अडाणी होते का? जर खरोखरच तुम्ही ह्या कथनावर शंभर टक्के विश्वास ठेवत असाल, अगदी निर्घोरपणे, होय अगदी निर्घोरपणे विठ्ठल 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 असं एकशे आठ वेळा रोज तीन वेळा म्हणा आणि फरक पहा. पुढच्या पंचेचाळीस दिवसामध्ये तुमचे कोलेस्टेरॉल, हृदयाचे सर्व विकार गायब. औषध बिन पैशाचं आहे, पण खूप गुणकारी आहे. आणि हो, अगदी तुम्ही नास्तिक असला तरीही हे करूनच पहा. शेवटी लाख मोलाचा जीव वाचणे महत्त्वाचे नाही का? तेव्हा जेव्हा कधी कुणा गरजूंच्यावर अशी अवेळ येईल तेव्हा हा विठ्ठल जप आठवणीने करूनच पहा बरं. बोला जय हरी विठ्ठल.